सर्वांना नमस्कार. आज आपण हर घर तिरंगा याचे सर्टिफिकेट मोबाईलवरून कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 13 ते 15 या तारखेला आपण आपल्या घरांवर तिरंगा फडकवणार आहोत. याचे सर्टिफिकेट आपण कशा पद्धतीने मिळवायचे ते पाहूयात. सर्वप्रथम आपण गुगलवर जाऊन हर घर तिरंगा या वेबसाईटला सर्च करायचे आहे. सर्वात वरच ही वेबसाईट येते. याला आपण टच केल्यानंतर आपणासमोर पुढील पेज आपणास दिसते. या पेजवर टेक प्लेज असे आहे. त्याच्याच खालील बाजूला 4 स्टेपही आहेत. मी टेक प्लेजला टच केल्यानंतर त्या 4 स्टेप आपणास दिसतात. या 4 स्टेपमधून जाऊन आपण आपले सर्टिफिकेट मिळवायचे आहेत. सर्वप्रथम नेक्स्ट या बटनाला आपण टच करणार आहोत. या ठिकाणी आपले नाव आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपण जे नाव टाकतोय तेच नाव या ठिकाणी सर्टिफिकेटवर येणार आहे. त्यासाठी हे नाव व्यवस्थित भरायचे आहे. त्यानंतर आपण इंडिया हा ऑप्शन निवडल्यानंतर लगेच खाली स्टेट येते. त्या ठिकाणी स्टेटला टच केल्यानंतर आपले स्टेट निवडायचे आहे. आपले स्टेट निवडून झाल्यानंतर लगेच खालील प्रतिज्ञेचे वाचन करून त्याच्या खाली टेक प्लेज हे बटन आहे. त्या बटनाला टच केल्यानंतर आपणासमोर पुढील स्क्रीन येते. यामध्ये क्रिएटेड सक्सेसफुली असा मेसेज येतो आणि तेच ब्राउज फाईल्स आणि क्लिक पिक्चर हे दोन ऑप्शन आहेत. ब्राउज फाईल्स म्हणजे आपल्या मोबाईलमधील फोटो, तर क्लिक पिक्चर म्हणजे आपण डायरेक्ट याच ठिकाणी कॅमेऱ्यातून पिक्चर घेऊ शकतो. मी ब्राउज फाईलमधील माझा एक फोटो या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. तो माझ्या मोबाईलमधील फोटो मी घेतलेला आहे. त्यानंतर याच्या खाली सबमिट आहे, त्याच्या खाली ट्राय अगेन आहे. तुम्हाला जर फोटो बदलायचा असेल तर ट्राय अगेन करायचे किंवा सबमिट केल्यानंतर पुन्हा सक्सेसफुलीचा मेसेज येतो. म्हणजे आपला फोटो हा सक्सेसफुली झालेला आहे आणि वरच्या बाजूला थँक्यूचा मेसेजसुद्धा येतो. त्यानंतर त्याच्या खाली गेल्यानंतर आपणास हा फोटो डाउनलोड करता येतो. आपण जर डाउनलोड इमेजला टच केले तर ही इमेज आपण डाउनलोड करू शकतो. त्याच्याच खालच्या बाजूला जनरेट सर्टिफिकेट असे आहे. या ठिकाणी आपण आपले सर्टिफिकेट जनरेट करू शकता. त्याला टच केल्यानंतर आपणासमोर आपले सर्टिफिकेट येते. या सर्टिफिकेटवर आपण जे पहिल्यांदा नाव टाकलेले आहे तेच नाव येते. हे सर्टिफिकेट आपण शेअरही करू शकतो, त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी डाउनलोडही करू शकतो. अशा पद्धतीने आपण आपले सर्टिफिकेट डाउनलोड केलेले आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.